नमस्कार, नमस्ते, राम राम, गुड इव्हिनिंग. चला जॉईन व्हा पटपट. तुमच्यासाठी दोन गोष्टी, एक गुड न्यूज घेऊन आलोय विद्यार्थी मित्रांनो. गुड न्यूज सोबत एक बिग अनाउन्समेंट देखील मी आज करणार आहे. अतिशय महत्त्वाची खबर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एकदा जॉईन व्हायचंय पटपट, एकदा मला कन्फर्मेशन द्या, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का चॅट बॉक्समध्ये. Then we will start today session. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय छान अशी गुड न्यूज आहे. बघा, D M E R exam specifically जर तुम्ही फार्मासिस्ट या पोस्टसाठी अप्लाय केलं असेल, yes Shubham, <clears throat> good evening Priyanka, जर तुम्ही फार्मासिस्ट या पोस्टसाठी जर अप्लाय केलं असेल तर काय तुमच्यासाठी गुड न्यूज आहे आणि काय तुमच्यासाठी बिग अनाउन्समेंट आहे, दोनही मी इथं क्लिअर करणार. जस्ट पाच मिनिटामध्ये सगळं क्लिअर होईल. प्लॅनिंग काय असलं पाहिजे हे सुद्धा आपण बघणार आहे. आजच्या सेशनमध्ये काय काय महत्त्वाचं आहे, काय गुड न्यूज आहे, EXACT डेट काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही म्हणाल सर तुमचे प्रिव्हियस सेशन बघितले मी, तुम्हाला यूट्यूबवर जे सेशन आहेत D M E R exam फार्मसिस्टसाठी कोणतंही सेशन बघा ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फार्मासिस्टची एक्झाम जी आहे, थोडक्यात डी एम ई आर ही एक्झाम सप्टेंबरमध्ये होणार आहे. तुम्ही कोणतंही सेशन बघा, असं तर नाही होणार की मी एडिट केलंय मागं जाऊन. तुम्ही कोणताही सेशन जाऊन बघा, मी सप्टेंबरलाच सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम होणार आहे आणि तसंच घडलंय. पण फार्मासिस्टची एक्झाम सप्टेंबरमध्ये किती तारखेला आहे हे काय अजून कोणाला माहित नाही, ते पण मी आज तुमच्यासाठी इथं सांगणार आहे. डेट लिहून ठेवा, त्याच तारखेला त्याच दिवशी तुमची एक्झाम होणार आहे. यस विद्यार्थी मित्रांनो, बघा काय एक्झाम डेट आहे, काय गुड न्यूज आहे आणि काय तुमच्यासाठी बिग अनाउन्समेंट आहे आणि स्ट्रॅटेजी पुढच्या महत्त्वाचे काही दिवस. आता आता ना रात्र सोंग थोडी एकदम सोंग फार आहेत, कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त गेन करायचंय. नेमकं काय करायचंय आजच्या सेशनमध्ये बघूया. विद्यार्थी मित्रांनो, बिग अनाउन्समेंट एकदा तुमच्यासाठी की एकाच ठिकाणी सगळं काही. बघा, D M E R pharmacist exam दोन हजार पंचवीस फार्मासिस्टसाठी आपण एक लाईव्ह रिव्हिजन बॅच तुमच्यासाठी देतोय. लाईव्ह बॅच असणार आहे, जेवढे लाईव्ह सेशन होतील, लाईव्ह सेशन कधी असणार, डेली असणार. जेवढे लाईव्ह सेशन होतील ते ऑटो रेकॉर्ड पण होतील, तुमच्या वेळेनुसार एक्झामपर्यंत कधीही कितीही वेळेस पाहू शकता. आता लाईव्ह सेशन करताय, लाईव्ह झालं, तिथल्या तिथे क्वेश्चन तुमचे क्लिअर झाले, रिव्हिजन प्रॉपर झाली. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं रिपीट बघायचं, एक्झामपर्यंत किती वेळेस पहा.
फार्मासिस्ट बॅचसाठी ओनली लाईव्ह रिव्हिजन बॅच असणार. या बॅचमध्ये काय असणार, <clears throat> technical part जे चाळीस प्रश्न आहेत फार्मसी रिलेटेड नॉलेज, हे सगळं याच्यामध्ये रिव्हिजन होईल. नॉन टेक्निकल पार्ट सुद्धा सिक्स्टी क्वेश्चन्स आहेत, मराठीचे पंधरा, इंग्रजी पंधरा, जी के लॉजिकल ॲबिलिटीचे तीस. आता लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे फक्त लॉजिकल रिझनिंग नाही, रिझनिंग नाही, याच्यामध्ये मॅथमॅटिकल कॉन्सेप्ट जे आहेत, जसं आपल्याला सरळ व्याज, सरळ व्याज आहे किंवा सरळ रूप द्या आहे, म्हणजे डिटेल आपल्याला थोडंसं मॅथमॅटिक्सच्या कॉन्सेप्ट पण पाहावं लागतात, पण एकदम हार्ड असं असतं का तर नाही. तर याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता दोघंही करावे लागतील. या बॅचमध्ये ना विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला गॅरंटी देतो एकशे वीस पेक्षा जास्त मार्क तुमचे पक्के होतील. एवढी रिव्हिजन आपण करून घेणार आहे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये, शक्यतो लाईव्ह करा. आता ना विद्यार्थी मित्रांनो आजपासून तुम्हाला मी एक्झाम डेट पुढे सांगणार EXACT, त्या दिवसाच्या आदल्या दिवसापर्यंत तुम्ही अकॅडमीला कनेक्ट राहा. डेली तुमचा एक कॉल अकॅडमीला आला पाहिजे, एवढं तुम्हाला प्रिपेअर व्हावं लागेल जर ही पोस्ट पाहिजे तर. आजपर्यंत वेगळं होतं, आजपासून सगळं बदल झाला पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. सगळी बॅच लाईव्ह असणार आहे आणि ही बॅच विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं बरं का, सगळ्यात महत्त्वाचं ही बॅच फक्त फोर डबल नाईन मध्ये असेल. याच्यामध्ये पूर्ण टेक्निकल पार्ट आणि पूर्ण नॉन टेक्निकल मराठी, इंग्रजी, जी के आणि लॉजिकल ॲबिलिटी सगळं याच्यामध्ये रिव्हिजन तुमची होणार आहे. लाईव्ह फॉर्मॅटमध्ये होईल, ते ऑटो रेकॉर्ड पण होईल, किती वेळेस पाहू शकता. आता याचं शेड्यूल कसं असेल या शेड्यूलवरून तुम्हाला कळणार आहे EXACT डेट, पण तरी तुम्हाला इथं शेड्यूल सांगतो का एकवीस ऑगस्टला ही बॅच चालू होईल, बरोबर, आणि चोवीस सप्टेंबरपर्यंत दोन हजार पंचवीस इथपर्यंत म्हणजे जवळजवळ एक महिना ही बॅच डेली लाईव्ह सेशन्स या बॅचमध्ये होतील. जॉईन व्हायचं असेल तर PDK Academy हे ॲप इन्स्टॉल करा किंवा या नंबरला कॉल करा. बिग अनाउन्समेंट झाली, अतिशय महत्त्वाची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक सेकंद पण वेळ वाया घालवू नका, अतिशय महत्त्वाचे दिवस आता राहिलेले आहेत. नेमकं dmer साठी आता फार्मसिस्ट या पोस्टसाठीच आपण बघूया नेमकं काय परिपत्रक आलं आणि EXACT डेट काय. या परिपत्रकमध्ये EXACT डेट दिलेली नाही. जसं तुम्ही जर प्रिव्हियस सेशन पाहिले यूट्यूबचे तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये, बरोबर आहे. कधी कोणताही व्हिडिओ तुम्ही पहा ज्याच्यात मी आधीच सांगितलं होतं की ही एक्झाम सप्टेंबरमध्ये होणार आहे. आता मी तुम्हाला EXACT डेट पण याच्या पुढच्या स्लाइडला देईल. एकदा जस्ट ओव्हरलुक करूया. एकोणीस तारखेचं, एकोणीस ऑगस्टचं काय सांगितलंय बघा. वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेली आहे. ऑलरेडी फॉर्म भरलेले, इथपर्यंत आपलं काही कामच नाही. सदर स्पर्धा परीक्षा महाराष्ट्रातील विविध केंद्रावर दिनांक हे दिसत नसेल काळजी करू नका, लक्ष द्या की ती कधी आहे, ते कधी आहे तर अठरा सप्टेंबर सांगितलंय त्यांनी, बरोबर. अठरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर, दोन हजार पंचवीस, म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान तीन सत्रांमध्ये घेण्यात येणार. एका दिवसात तीन एक्झाम होणार आहेत, म्हणजे तीन सत्र होणार आहेत, बरोबर. समजा दीड दीड तासाचे तीन असणार आहे एका दिवसात. आता याच्यातून काय कळतं ते पुढे बघू. आता बरेच लोकांनी अकॅडमीला कॉल केला इथं न वाचता की त्यांनी सांगितलं की परीक्षार्थीला परीक्षेचा EXACT दिनांक, dmer मध्ये भरपूर पोस्ट होत्या, हो की नाही, त्याच्यापैकी फार्मासिस्ट, लायब्ररियन अशा वेगवेगळ्या पोस्ट आहे. त्याच्यापैकी मी फक्त फार्मासिस्टच्या विद्यार्थ्यांना सांगतो, लायब्ररियन वगैरे मी त्याच्यासाठी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. आज फार्मासिस्टला मी टार्गेट केलंय की याच्यामध्ये ना विद्यार्थी मित्रांनो, जो परीक्षेचा दिनांक असेल, ठिकाण असेल, तुमची वेळ किती असेल, याचं हॉल तिकीट हे तुम्हाला नंतर काय सांगितलेलं आहे, इथं सांगितलं उप नंतर उपलब्ध प्रवेशपत्र म्हणजे सदरचे प्रवेशपत्र लॉग इन I डीवर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे हॉल तिकीट अजून जनरेट झालेले नाही, पण तुम्हाला मी आजच सांगून ठेवतो की तुमचे जे हॉल तिकीट आहेत ना, तुमचे जे हॉल तिकीट आहेत ते बारा सप्टेंबरला तुम्हाला अवेलेबल होतील, बारा तारखेला, बरोबर. बारा सप्टेंबरला तुम्हाला तुमचे हॉल तिकीट मिळतील, तुम्हाला कुठं एक्झाम द्यायची आहे, हो की नाही. म्हणजे खूप दिवस आहेत का आता नाही, अभ्यासाला फार कमी दिवस राहिलेत. लगेच जाऊन लॉग इन चेक करायचं, हॉल तिकीट जनरेट होत नाही, माझा काहीतरी इश्यू झाला, काळजी करायची गरज नाही. बारा सप्टेंबरला त्या दिवशी तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा. अडचण आली तर तुम्ही डायरेक्ट अकॅडमीला कॉल करा, आपली टीम तुम्हाला हॉल तिकीट जनरेट करून द्यायला मदत करेल. काही काही वेळेस अडचणी येतात, काळजी करायची गरज नाही, आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. दिनांक काय हे सगळं आता इथं आपल्याला कळलेलं नाही, फक्त हॉल तिकीट कधी सांगितलं मी बारा सप्टेंबरला, एक्झाम अठरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर सगळ्या पोस्टची. फार्मसिस्ट बद्दल काय ते पुढे सांगतो. आता फार्मसिस्टसाठी बारा सप्टेंबरला हॉल तिकीट तुम्ही त्याच्यानंतर एक्झामपर्यंत कधी जनरेट करू शकता. एक्झामची EXACT डेट काय असणार आहे, एक्झामची EXACT डेट आज मी पुन्हा तुम्हाला आजच सांगून ठेवतो, तुमची एक्झामची डेट असणार आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यस, आणि म्हणूनच तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मी चोवीस तारखेपर्यंत सेशन्स बनवलेत. एकवीस ऑगस्ट पासून चोवीस तारखेपर्यंत तुमचे डेली लाईव्ह सेशन्स होतील, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे सगळे रिव्हिजन कंप्लीट होईल. चोवीस तारखेपर्यंत सोबत असणार अकॅडमी, पंचवीस तारखेला फ्रेश माइंडने तुम्हाला पेपर द्यायला जायचंय तुमच्या हॉल तिकीटवर जे सेंटर आले असेल त्यावेळेला. यस, आता या व्यतिरिक्त EXACT डेट पण आम्हाला कळली. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, सर तीस दिवसाचं प्लॅनिंग काय असलं पाहिजे, मराठी, इंग्रजी, जी के, लॉजिकल ॲबिलिटी, मग गणित आणि बुद्धिमत्ता आणि टेक्निकल फार्मसी रिलेटेड नॉलेज, याचं EXACT काय वाचायचं, कसं वाचायचं. ऑलरेडी बॅच जॉईन झाली तर तुम्हाला बाहेरचं काही नाही करायचं, तिथं प्रॉपर रिव्हिजन सगळे टीचर करून घेणार आहे. जर तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं तर याच्यासाठी उद्या लाईव्ह सेशनमध्ये मी याचं प्लॅनिंग पण देणार आहे तीस दिवसांसाठी. यस, तर अशी एक बिग न्यूज तुमच्यासाठी होती, बिग अनाउन्समेंट होती आणि एक गुड न्यूज होती. EXACT डेट पण तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो इथं मी सांगितलेली आहे.
कधीपासून एक्झाम सुरू होते सोडा, फार्मासिस्ट आहोत, हॉल तिकीट कधी चेक करायचं आज नाही करायचं, आणि एक्झाम द्यायला कधी जायचं हे पण तुम्हाला सांगितलं. तुमचे काही क्वेश्चन असतील तर you can ask in chat box. <coughs> Yes, Shyamal Jadhav म्हणतात मध्यंतरी ऍक्सिडेंट झाल्यामुळं लेक्चर नाही करता आले, तर आजपासून लेक्चर. हो यस, तुमच्यासाठीच तर रिव्हिजन बॅच आहे. आता मेन बॅचच्या मागे नका लागू विद्यार्थी मित्रांनो. मेन बॅच तुमचं जे बाकीचं सिलेबस थोडासा बाकी आहे ते सगळं कव्हर होणार आहे, पण रिव्हिजनमध्ये त्याच्याही सोबत फास्ट रिव्हिजन तुमचे होणार आहे. यस, दोघंही केलं. पुढचा एक महिना आहे ना विद्यार्थी मित्रांनो, स्वतःला फार्मासिस्ट लक्ष द्या. बी फार्म आहे समजा, माझं बी फार्म आहे, एम फार्म आहे, पण बी फार्मच्या बेसवर मी फार्मासिस्ट आणि डी आयला पण भरला. सध्या एक महिना पूर्ण फोकस तुम्ही, बरोबर, म्हणजे आजचं ते कॅमेराचं बघितलं असेल बरोबर ना, कॅमेरामॅनचा दिवस आहे, तर त्याच्या कॅमेरामधून कॅमेरामन सांगतोय, आज मी छान स्टेटस वाचला की कॅमेरामन म्हणून जीवन जगत असताना कळलं की लाईफमध्ये पण फोकस असला पाहिजे. आजचा आपला कॅमेराचा फोकस फिरवा, ती लेन्स फिरवा आणि पूर्ण फार्मासिस्टवर आणा. किती तारखेपर्यंत ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. एकदा पंचवीस सप्टेंबर झाली की त्याच्यानंतर पूर्ण फोकस डी आयवर करा. येस, आर आर बीची एक्झाम प्रियंका देशमुख थोड्याच दिवसात सांगतो तुम्हाला. येस, कारण मी डेट देताना थोडं लेट करतो पण परफेक्टच देतो. तुम्ही म्हणाल कसं, तुम्ही चेक करा माझा बॅकचा कोणता एखादा व्हिडिओ चेक करा यूट्यूबवरचा, ज्याच्यात मी सांगितलं होतं सप्टेंबरमध्येच एक्झाम होणार आहे. अवंतिका म्हणतात लायब्ररीयनचं थोडंसं मला चेक करू देत. येस, मी आज फक्त फार्मासिस्टबद्दल बोलणार आहे आणि त्याच्यानंतर लायब्ररीयनसाठी स्पेसिफिकली तुम्ही अवंतिका हवे तर कॉल करा. येस, एकदम सिम्पल सरळ गोष्टी होत्या. येस, थांबूया इथे मग. श्यामल म्हणतात ॲपवर लेक्चर कधी, तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलं जी लाईव्ह रिव्हिजन बॅच आहे तर ती एकवीस तारखेपासून सुरू होणार आहे. विशाल, त्याचं जे सेशन आहे ते तुम्हाला डिटेल मध्यभागी लाईव्ह क्लासेस म्हणून ॲपमध्ये टॅब आहे, तिथे तुम्हाला त्याचे डेट आणि टायमिंग प्रत्येक वेळेस मिळत जाईल. आता ज्यांचा सगळ्यांचा सिलेबस जो बाकी तो सगळा इथून तुटून पडणार आहेत लोक. आता टीचर तुम्हाला एक्सप्लेन करतील सगळं डिटेलमध्ये, तुम्हाला पूर्ण फोकस देऊन सगळं व्यवस्थित शिकून घ्यायचं. एक महिना ना वाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा भयंकर आहे. जेवढे अकॅडमीला कॉल येतात त्याच्यावरून आयडिया येते बरोबर की स्पर्धा आहे, पण आपण त्याच्यामध्ये स्टँड आउट व्हायचं असेल तर आपल्याला इथून पुढचा एक एक दिवस महत्वाचा आहे. नाही, वेगवेगळे आहेत रामराव, बॅच वेगवेगळ्या आहेत त्या. चला थांबूया इथे. Thank you, bye bye.